Fakt Marathi, Fakt Marathi.
असं खेळायचंय तुम्हाला? असं सारखं कोण खेळत बसणार तुमच्याशी? कोण हो असो, कोण हवंय खेळायला तुम्हाला? साताई हवी, चित्राताई हवी का आजी हवी आहे? कोण हवंय खेळायला? अरे वा, अरे वा, अरे वा, अरे पौर्णिमा बघ ना किती शांत बसली होती.
सगळ्या वाड्याला अशांत करून स्वतः शांत.
पौर्णिमा अगं असं काय बोलतेस?
मग काय तर, जन्माला एकटी नाही आली, येताना 7 संकट बरोबर घेऊन आली.
अगं तसं नाहीये पौर्णिमा, आता अक्कदा नाही आहेत ना, म्हणून ही संकटं येत आहेत एकामागोमाग एक. पण तो राग तू हिच्यावरती कशाला काढतेस?
हिच्यामुळे सगळं भोगायला लागतंय मला.
अगं पण
अगं बाई, मुलगा म्हणून का नाही जन्माला आलीस, का मुलगी म्हणून जन्माला आलीस? मला काय भोगायला लागते तुला काय कळणार आहे? आणि तुम्हाला तरी काय कळणार आहे?
कुणाची दृष्ट लागले वाड्यास कुणास ठाऊक. एक निस्तरावं तर समोर दुसरं हजर. माझ्या जन्मात अशी साडेसाती वाड्याला लागलेली पाहिली नव्हती हो. कोणी करणी बिरणी तर केली नाही ना, कोणास ठाऊक. कालपासनं टाहू फोडते कार्टी. अवलक्षणी जन्माला आली नुसती.
आत्यानू, तिका भूक लागली असात.
भूक कशाने लागेल? ती का राक्षस आहे? ही कार्टी जन्माला आली आणि वाड्याला साडेसाती लागली.
मी या बघून येते किती रडता ती.
काही गरज नाही, तिची आई आहे ना. अवदसा जन्माला घातलीये तर म्हणावं भोग आता तुझ्या कर्माची फळं. जन्माला आल्यापासनं कार्टी नुसती आईच्या जीवावर उठली. जन्माला येताच मेली असती ना तर बरं झालं असतं.
आत्यानू, असं काय बोलतास?
नाहीतर काय, किती भोगावं ग माणसाने. आमच्या पिढ्यांमध्ये असं कोणी तुरुंगात गेलं नव्हतं हो. हिचा जन्म झाला आणि हिचा आजोबा गेलाच ना तुरुंगात. आणि आता वासुदेव दादाचं काय डोकं फिरलंय कुणास ठाऊक. घरी यायचं नावच काढत नाही.
आत्यानू, खोतांका हळू पाटील गेले असत ना, ते समजून घालून आणतील ते का?
हो, एवढ्या रात्री गेलेत. हातीपायी धड आले म्हणजे मिळवलं.
नको नको ते विचार मनात किती येतात तुमच्या हो.
काय मनात आणलं ग? वासुदेव दादा तुरुंगात जाऊ दे हे मी मनात आणलं की रानोमाळ भटकू दे हे मनात आणते?
वाड्यासाठी नुसती मरते मी, पण ही कार्टी वाड्याचं वाटोळं करणार आहे.
मी बघून येते. ताईनो, तुम्ही काय होय तुमका? दूध होय छोटे? देवा, मी घेऊन येते.
दादा, दरवाजा उघड. काय हट्ट लावलास तू हा? अरे तुला कळतंय का, तुझ्या अशा वागण्यामुळे तुला त्रास होतोच आहे, पण इतरांना सुद्धा तू वेठीला धरलायस. कशासाठी? उघड दरवाजा, उघड.
भाऊजी, माझा ऐका तुम्ही. ते एकदा हट्टाला पेटले ना की कुणाचं काहीही ऐकणार नाही. तुम्ही कितीही सांगितलं त्यांना तरी ते दार उघडणार नाहीत. त्यापेक्षा एक काम करूया, आपण दार तोडूया.
नाही, नको. हे बघा, मला माहिती आहे त्याचा राग शांत झाला ना की तो आपोआप बाहेर येईल, आपणच येईल.
नाही ऐकणार ते भाऊजी कुणाचं. ते आतल्या आत स्वतःचं काहीतरी करून घेतील, पण दार उघडायचं नाही. कितीही ओरडले ना तरी दार तोडा तुम्ही.
ठीक आहे. दादा, दादा दरवाजा उघड. तू जर दरवाजा उघडला नाहीस तर मला दरवाजा तोडावा लागेल. उघड.
हे बघ राजाराम, तू वायफळ प्रयत्न करू नकोस. तू जर दार तोडून आत आलास ना तर मी माझ्या जीवाचं बरं वाईट करून घेईन.
अरे काय काय हा पोरकटपणा लावलास तू? उघड रे दरवाजा, उघड.
तुला माझं प्रेत बघायचंय का? तोड बघ दरवाजा. तू जर दार तोडून आत आलास तर मी माझ्या जीवाचं बरं वाईट करून घेईन. हे बघ राजाराम, तू व्यर्थ प्रयत्न करू नकोस. तुला माझं प्रेत बघायचंय का? तोड दरवाजा. तू जर दार तोडून आत आलास तर मी माझ्या जीवाचं बरं वाईट करून घेईन. तुला माझं प्रेत बघायचंय का? तोड दरवाजा.
वहिनी.